ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील रहिवाशी आणि कट्टर शिवसैनिक संदीप पंढरीनाथ रहाणे, वयवर्षे 30, यांचं नुकतंच निधन झालं. संदीप रहाणे ही सुरुवातीपासूनच शिवसेनेशी एकनिष्ठ होते, तर सामाजिक कार्यात ते नेहमी अग्रेसर असायचे. कट्टर शिवसैनिक म्हणून ते तालुक्याला परिचित होते. त्यांच्या आकस्मिक निधनामुळं तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलं, भाऊ, बहिणी, चुलते असा मोठा परिवार आहे. एक उमदा तरुण कट्टर शिवसैनिक आणि सामाजिक कार्यकर्ता हरपल्यामुळं मित्रपरिवारातून दुःख व्यक्त केलं जात आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.